A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज ओतूर शहरात अपक्ष उमेदवार आशाताई बुचके यांच्या प्रचार सभेचे भव्य आयोजन करण्यात आले. या सभेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला आणि मोठ्या संख्येने नागरिकांनी आशाताईंचे स्वागत केले. विशेष म्हणजे याच वेळी महायुतीचे उमेदवार अतुल बेनके यांची प्रचार सभा देखील समोरासमोर आल्याने शहरात मोठ्या वाहतूक कोंडीची परिस्थिती निर्माण झाली. प्रचार सभेत बोलताना आशाताई बुचके यांनी आपल्या भाषणातून ओतूर आणि परिसरातील पाणी टंचाईचा मुद्दा उचलून धरला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की निलेश लंके आणि रोहित पवार यांनी येथे येऊन भाषण दिले असताना त्यांनी डिंबा धरणातील पाणी माणिक डोह मार्गे त्यांच्या भागात नेण्याचे वचन दिले. मात्र त्याच वेळी स्थानिकांना पिण्याचे पाणी उपलब्ध नसणे, जनावरांसाठी पाणी मिळत नसणे आणि शेतीसाठीही पाण्याची पुरेशी उपलब्धता नसणे या गंभीर समस्यांवर त्यांनी प्रकाश टाकला. दैनिक समर्थ गावकरी न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो चीफ संजय भाऊ गायकर.
आशाताई बुचके तुम आगे बढ़ो. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज ओतूरकरांच्या भेटीला ओतूरकरांचे म्हणजे संपूर्ण पंचकोशीतून येणारे बाजारात सर्व पंचकोशीतील माझे मतदार राजा, माझ्या खऱ्या अर्थाने मायबाप जनता आणि ग्रामदैवत यांचं दर्शन घेण्यासाठी तुमची ताई तुमच्या गावात आलेली आहे, तुमच्या चौकात ती उभी आहे आणि ती तिचा विश्वास संपूर्ण मतदार राजावर आहे. ही निवडणूक मी लढवत आहे ती अस्मितेसाठी, ही निवडणूक मी लढवीत आहे महिलांच्या अस्मितेसाठी. आपण सगळेजण जाणता आहात की राजकारण किती खालच्या टोकाला गेलं आहे. या ठिकाणी तीन वेळा हार पचवल्यानंतर सुद्धा पुन्हा चौथ्यांदा रणांगणामध्ये उभी असणारी ही तुमची वाघीण, जिला तुम्ही वाघीण म्हणता, रणवाघिणी म्हणता, ती वाघीण उभी राहिली नसते तर या पुणे जिल्ह्यातल्या तेरा तालुक्यामध्ये एकाही तीनशे पन्नास पक्षातून एकाने सुद्धा महिलांना तिकीट दिली नाहीये. हे कारस्थान करणारे आणि याच्या आधी ज्या वेळेला तीन निवडणुका मी लढल्या, माझ्या स्वकीयांनीच माझा घात केला. ज्यांनी मला नडले, ज्यांनी मला पाडला, पाडण्याचं घाणेरडं राजकारण केलं, विरोधकामध्ये तेवढी ताकद नाही. गडका भेदी लंका ढाये आणि या उक्तीप्रमाणे तीन वेळा पराजय बसवला. ग्रामपंचायतीला माणूस पडला तर दहा महिने तोंड दाखवत नाही, भावकीला शिव्या घालतो. परंतु इथे ही तुमची वाघीण पडल्यानंतर सगळ्यांना सांगते, घरच्यांना भेटून जा, माझी जनता, माझे मतदार राजा यांचं रक्षण संरक्षण ही माझी जबाबदारी आहे आणि मी त्यांच्यासाठीच आहे, त्यांच्यासाठीच राहणार शेवटच्या श्वासापर्यंत. तुम्हाला ज्ञात आहे, प्रश्न अनेक आहे, पण उत्तर कोणीच काढत नाही. निवडणुका आल्या की पाय धरायला येतात आणि ताई माई आका मतदान करा पक्का एवढं बोलायला येत आहे, परत पाच वर्ष तोंड दाखवत नाही. गोवा काय, परदेश काय, कुठे कुठे, पुण्याला काय, मुंबईला काय, मजा आणि नुसती मजा, लोकांची फसवणूक. काल इथे निलेश लंके आणि असणारे रोहित पवार यांनी या ठिकाणी येऊन भाषण केलं, म्हणजे आम्ही टिंब्याचं पाणी माणिकमधून आमच्याकडे घेऊन जाणार. पठ्ठ्यांनो, जमिनी आमच्या गेल्या, धरण आमच्या तालुक्यात, आज आमचं पठार उघडे पडलेलं आहे, पठारावर पाण्याचा थेंब मिळत नाही, प्यायला पाणी नाही जनावरांना, त्या लोकांना प्यायला पाणी नाही, त्या ठिकाणी शेतीला पाणी नाही, या ठिकाणी सावरगावच्या नऊ गावांमध्ये तिथे सुद्धा पाणी नाही. आम्ही आम्ही जमिनी दिल्या, आमच्या जमिनी गेल्या आणि आम्हीच वंचित आहोत. हे बाहेरच्यांनाच उपाशी घालतायत आणि घरच्यांना उपाशी ठेवतायत. ही तर यांची अक्कल, ही तर यांची शक्कल, ही तर यांची बुद्धी. पहा पहा कशी बुद्धी आहे. इथे येऊन ठोकून सांगतायत ते आणि हे ठोकून ऐकताय. दहा दहा गडी उभे आहेत, पण एक ताई तुमची उभी आहे इथे. आणि एक ही वाघीण तुमच्या पुण्या पुणे जिल्ह्याचा आवाज त्या असणाऱ्या विधानसभेमध्ये पोहोचवणार आहे. महिला सुरक्षित आहे का? अजिबात नाही, अजिबात नाही. त्याचं बिल मांडायला ही आशा ताई त्या सभागृहात गेली पाहिजे. इथले प्रश्न मांडायला ती धडाची खपाटली पाहिजे. त्या ठिकाणी तेवढी ताकद पाहिजे आणि ती ताकद मला कोणी दिली असेल तर माझ्या या सगळ्या महिला भगिनींनी, माझ्या तरुणांनी, माझ्या ज्येष्ठांनी. आणि म्हणून हा ही लढाई लढताना मी माझा अजेंडा आहे विकास तर मी केलाच केला आहे, लोकांची अश्रू पुसलेच आहे, लोकांना मदती केल्याच आहेत, पण त्यापुढे जाऊन धर्म टिकला तर आपण टिकू, हिंदुत्व टिकलं तर आपण टिकू. उद्याची पिढी घडवायची असेल तर धर्म टिकला पाहिजे, हिंदुत्व टिकलं पाहिजे, महिलांची अश्रू वाचली पाहिजे. आणि याच्यासाठी एक महिला हिंदुत्वाच्या नावावर लढते. दहा गड्यांनो येताना तर म्हणा का आम्ही लढतो हिंदुत्वावर, मताचा जोगवा पाहिजे, त्याची भीक पाहिजे, म्हणून राजकारणी करणाऱ्यांची अवलाद आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या हक्काची ताई, आपल्या जीवाची ताई, आपल्या घरातली ताई. मी आमदार म्हणजे मी एकटी आमदार नाही, माझ्या तालुक्यातले सगळे आमदार, आम जनता आमदार होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आम जनता म्हणजे महिला या ठिकाणी होणार. तुम्ही करणार आहात सगळेजण?
पुऱ्या ताकदीनिशी ना सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा आणि दाखवून द्या ओतूरकरांना, पंचकोशीतल्या आलेल्या लोकांना एकही हात खाली नाही पाहिजे. सगळ्यांनी सांगा की आम्ही आज काळी शपथ घेतो आहोत की आम्ही मतदान ताईलाच करणार आहोत आणि ताईच आमची या तालुक्याची आमदार झाली आहे.